नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग पाचवी, विषय परिसर अभ्यास, भाग 2, प्रकरण सातवे, निवारा ते गाव वसाहती. या प्रकरणाचा अभ्यास आपण स्वाध्यायामध्ये जे काही प्रश्न दिले आहेत त्या प्रश्नांचा अभ्यास करून ते प्रश्न समजून घेऊन निवारा ते गाव वसाहती या प्रकरणामध्ये नेमकं काय आहे ते पाहणार आहोत. तसेच उपक्रमामध्ये दिलेल्या प्रश्नांचा सुद्धा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. स्वाध्याय. स्वाध्यायामध्ये प्रश्न पहिला, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यामध्ये अ आहे, बुद्धिमान मानवाचा कोणत्या प्राण्यांच्या शिकारीवर अधिक भर होता? उत्तर, बुद्धिमान मानवाचा रानडुक्कर, हरिण, मेंदी, डोंगरी शेळी यासारख्या छोट्या प्राण्यांच्या शिकारीवर अधिक भर होता. आ आहे, नवाश्मयुगीन संस्कृतीचे वैशिष्ट्ये कोणते? उत्तर, शेतीची सुरुवात हे नवाश्मयुगीन संस्कृतीचे वैशिष्ट्य आहे. प्रश्न दुसरा, पुढील विधानांची कारणे लिहा. त्यामध्ये अ आहे, मध्याश्मयुगात बुद्धिमान मानवाच्या आहार पद्धतीत बदल होत होता. काय कारण आहे? तर उत्तर, मध्याश्मयुगात हवामान उबदार होऊ लागले होते. सर्वत्र पर्यावरणात बदल होत होता. फार मोठ्या प्रमाणावर झालेली शिकार आणि पर्यावरणातील बदल यामुळे मध्याश्मयुगापर्यंत मोठे प्राणी नष्ट होऊ लागले. त्यामुळे शिकारीच्या बरोबरीने बुद्धिमान मानव मोठ्या प्रमाणावर मासेमारी करू लागला होता. या कारणामुळे मध्याश्मयुगात मानवाच्या आहार पद्धतीत बदल होत होता. दुसरा प्रश्न आहे आ, मानव एके ठिकाणी दीर्घकाळ मुक्काम करू लागला. काय कारण आहे? तर उत्तर, भटकंती करणाऱ्या बुद्धिमान मानवाचे समूह बदलत्या हवामानानुसार वेगवेगळ्या ठिकाणी वस्ती करून राहत असत. हवामान बदलानुसार धान्याची कापणी करणे, फळे कंदमुळे गोळा करणे ही कामे ते करीत असत. मासे कोणत्या हंगामात मोठ्या प्रमाणात मिळतात, अधिक शिकार कोणत्या ठिकाणी मिळेल यांचे ते निरीक्षण करीत असत. या कारणामुळे मानव एके ठिकाणी दीर्घकाळ मुक्काम करू लागला. प्रश्न तिसरा, मध्याश्मयुगीन हंगामी तळाच्या कल्पनाचित्राचे निरीक्षण करून पुढील प्रश्नांची उत्तरे द्या.
पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक 138वर मध्याश्मयुगातील हंगामी तळाचे कल्पनाचित्र दिलं आहे. त्या चित्राचं व्यवस्थित काळजीपूर्वक निरीक्षण करायचं आहे आणि विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे आपल्याला लिहायची आहे. तर पहिला प्रश्न आहे अ, चित्रातील घरांची रचना कशी आहे? उत्तर, चित्रातील घरे गवताने साकारलेली आहेत आणि ती उतरत्या छपराची आहेत. आ आहे, चित्रातील घरांच्या बांधणीसाठी कोणते साहित्य वापरलेले आढळते? उत्तर, चित्रातील घराच्या बांधणीसाठी गवत, लाकूड हे साहित्य वापरलेले आढळते. ई आहे, हंगामी तळातील व्यक्ती कोणते व्यवसाय करीत असाव्यात? उत्तर, हंगामी तळातील व्यक्ती मासेमारी, शेती, शिकार, छोट्या होड्या तयार करणे, घरबांधणी इत्यादी व्यवसाय करीत असावेत. प्रश्न चौथा, विविध ऋतूंमध्ये होणाऱ्या हवामान बदलाचा तुमच्या जगण्यावर कसा परिणाम होतो ते लिहा. उत्तर, विविध ऋतूंमध्ये होणाऱ्या हवामान बदलाचा आपल्या दैनंदिन जीवनावर परिणाम होत असतो. उन्हाळा ऋतूमध्ये आपण सुती कपडे वापरतो, थंड पदार्थ खातो. उन्हापासून आपले संरक्षण व्हावे यासाठी आपण थंड जागी राहतो. पावसाळा ऋतूमध्ये लवकरात लवकर वाळतील असे कपडे घालतो, जड आहार न घेता हलका आहार घेतो, पाणी उकळून थंड करून पितो. तर हिवाळ्या दिवसांमध्ये लोकरीचे उबदार वस्त्रे वापरतो, ऊन अंगावर घेतो, अंगात उष्णता निर्माण करतील असे पदार्थ खातो, उबदार जागेत राहतो. अशा रीतीने विविध ऋतूंमध्ये हवामान बदलाचा परिणाम आपल्या जगण्यावर होतो. यानंतर प्रश्न पाचवा, नवाश्मयुगीन खेडे आणि आधुनिक खेडे यांची तुलना करा. खेडे, खेडे म्हणजेच गाव. तर नवाश्मयुगीन खेडे कशी होती आणि आधुनिक खेडे कशी आहेत ते आपल्याला तुलना करायची आहे. तर नवाश्मयुगीन खेडे यामध्ये पहिला मुद्दा आहे, नवाश्मयुगात गाव वसाहती स्थापन करण्यास सुरुवात झाली होती. आधुनिक खेडे यामध्ये पहिला मुद्दा आहे, आधुनिक काळात गाव वसाहती स्थापन होऊन तेथे अनेक पिढ्या स्थिरावल्या आहेत. नवाश्मयुगीन खेडे यामध्ये दुसरा मुद्दा आहे, या काळामध्ये खेड्यातील मानवसमूह प्रामुख्याने पशुपालन व शेती करू लागला होता. आधुनिक खेडे यामध्ये दुसरा मुद्दा आहे, आधुनिक काळातील खेड्यात शेतीखेरीज अनेक पूरक उद्योगधंदे सुरू झाले आहेत. नवाश्मयुगीन खेडे यामध्ये तिसरा मुद्दा आहे, या काळात शेतीचे अवजारे प्राथमिक स्वरूपाची होती. आधुनिक खेडे यामध्ये तिसरा मुद्दा आहे, आधुनिक खेड्यात प्रगत अवजारे वापरून शेती केली जाते. आणि नवाश्मयुगीन खेडे यामध्ये चौथा मुद्दा आहे, शेतीची प्रारंभिक अवस्था असल्यामुळे पाणी सिंचनाची व्यवस्था, धान्याचे प्रकार मर्यादित होते. आणि आधुनिक खेडे यामध्ये चौथा मुद्दा आहे, आधुनिक काळात खेड्यामध्ये पाणी सिंचनाचे व अन्नधान्याचे विविध प्रकार उपलब्ध आहेत.
अशा प्रकारे आपण संपूर्ण स्वाध्याय पूर्ण केला आहे. त्यानंतर कृती आहे, विविध प्रकारच्या घरांच्या प्रतिकृती तयार करा. तर या ठिकाणी प्रतिकृती तयार करायच्या आहेत. मातीच्या घराची छोटी प्रतिकृती तयार करायची आहे, सिमेंटच्या घराची, कौलांच्या घराची, कुडाच्या घराच्या अशा वेगवेगळ्या प्रतिकृती आपल्याला तयार करायच्या आहे. समूहाने हे काम तुम्ही करायचं आहे, गटकार्य करायचं आहे आणि विविध प्रकारच्या प्रतिकृती तयार करून शाळेत त्याचं प्रदर्शन भरवायचं आहे. त्यानंतर आहे उपक्रम. उपक्रमामध्ये दिलेला पहिला प्रश्न आहे अ, शेती करताना शेतकरी जी विविध कामे करतो त्यांची माहिती शेतांना प्रत्यक्ष भेट देऊन मिळवा. उत्तर, शेतकरी शेतात अन्न, फायबर, इंधन आणि इतर कृषी उत्पादनांसाठी जमीन मशागत करणे, पिके वाढवणे आणि किंवा पशुधन वाढवणे यासारखी विविध कामे करतात. शेतकऱ्यांची प्रमुख कामे खालीलप्रमाणे आहेत. जमीन मशागत. शेतीसाठी जमीन योग्य करण्यासाठी नांगरणे, खुरपणे आणि सपाटीकरण करणे. बियाणे पेरणे. योग्य वेळी आणि योग्य पद्धतीने बियाणे पेरून रोपे उगवणे. पाणी व्यवस्थापन. पिकांना योग्य प्रमाणात पाणी देणे. सिंचन व्यवस्थापनावर लक्ष देणे. खत आणि कीड नियंत्रण. खत आणि कीटकनाशकांचा योग्य वापर करून पिकांची वाढ आणि संरक्षण करणे. कचरा व्यवस्थापन. शेतातून कचरा आणि तण काढून घेणे. उत्पादन गोळा करणे. पिकलेले धान्य, फळे, भाजीपाला आणि इतर उत्पादने गोळा करणे. पशुधन व्यवस्थापन. शेतीमध्ये पाळलेल्या प्राण्यांची, उदाहरण गाय, म्हैस, कोंबडी इत्यादींची काळजी घेणे. शेती संबंधित उपकरणे आणि तंत्रज्ञान वापरणे. आधुनिक शेती तंत्रज्ञानाचा वापर करणे, जसे की ट्रॅक्टर, हार्वेस्टर, इरिगेशन सिस्टम इत्यादी. उत्पादन विक्री. शेतीतून मिळणारे उत्पादन बाजारात विकणे. हे आहे शेती करताना शेतकरी जे विविध कामे करतो ती हे सर्व कामे आहेत. तुम्ही प्रत्यक्ष भेट द्या किंवा तुमचे नातेवाईक, तुमचे वडील जर शेतकरी असतील तर त्यांच्याकडून सुद्धा आपल्याला माहिती मिळू शकते आणि सविस्तर माहिती आपण उपक्रमामध्ये लिहायची आहे. त्यानंतर उपक्रमामध्ये दिलेला दुसरा प्रश्न आहे आ, परिसरातील विविध प्रकारच्या 5 घरांना भेटी द्या व त्या घराच्या बांधकामासाठी कोणते साहित्य वापरले आहे याची माहिती मिळवा. तर या ठिकाणी मी तुम्हाला सिमेंटची घरे आणि मातीची घरे या बांधकामासाठी कोणकोणते साहित्य लागते, अलीकडे सिमेंटच्या घराचे बांधकाम जास्तीत जास्त प्रमाणात चालू आहे. आपल्या भागात आपण तीच बांधकामे बघत असतो. मी दोन बांधकामासाठी काय साहित्य लागते, कशा प्रकारचं बांधकाम असते ते तुम्हाला सांगते. इतर बांधकामे त्यासाठी जसं की कुडाचं घर आहे, कौलाचं घर आहे, यासाठी कसं बांधकाम करतात, कोणतं साहित्य वापरतात ती माहिती तुम्ही स्वतः मिळवायची आहे.
तर घराच्या बांधकामासाठी लागणाऱ्या साहित्यामध्ये सिमेंट, वाळू, खडी, विटा, स्टील, लाकूड, कॉन्क्रीट, टाईल्स, रंग, धातू आणि इतर अनेक गोष्टींचा समावेश होतो, जे बांधकाम रचना आणि सजावटीसाठी आवश्यक आहे. मुख्य बांधकाम साहित्य सिमेंट, वाळू आणि खडी हे पाया आणि भिंतीसाठी आवश्यक आहेत. विटा भिंती आणि इतर भागांसाठी वापरल्या जातात. स्टील कॉन्क्रीटला मजबूती देण्यासाठी आणि इमारतीला आधार देण्यासाठी वापरतात. या ठिकाणी लोखंडसुद्धा वापरलं जाते. लाकूड छत, दरवाजे, खिडक्या आणि फर्निचरसाठी वापरले जाते. कॉन्क्रीट पाया, स्लेब आणि इतर भागांसाठी वापरले जाते. फिनिशिंग आणि सजावट यासाठी टाईल्स फरशी आणि भिंतीसाठी वापरल्या जातात. रंग भिंती आणि इतर भागांना रंग देण्यासाठी वापरतात. धातू दरवाजे, खिडक्या आणि इतर भागांसाठी वापरतात. यामध्ये लोखंड हा धातू मुख्यतः वापरला जातो. इतर आवश्यक साहित्य यामध्ये इलेक्ट्रिकल वायर आणि उपकरणे, वीज पुरवठा आणि लाईटसाठी, पाणी पुरवठा आणि पाईप, पाण्याचा पुरवठा आणि व्यवस्थापनासाठी, सॅनिटरी फिटिंग, बाथरूम आणि इतर भागांसाठी, खडी आणि वाळू सिमेंटसोबत मिसळून बांधकाम साहित्य तयार करण्यासाठी, बाकीचे साहित्य बांधकाम साहित्य जसे की बाइंडिंग वायर, प्लास्टर आणि इतर. आणि दुसरा घराचा प्रकार आहे मातीची घरे. तर मातीच्या घराच्या बांधकामासाठी स्थानिक माती, पाणी, गवत, लाकूड आणि इतर नैसर्गिक साहित्य वापरले जाते, जेणेकरून ते पर्यावरणासाठी सुरक्षित आणि स्वस्त राहते. आवश्यक साहित्य यामध्ये माती, बांधकामासाठी योग्य चिकण माती किंवा वालुकामय माती वापरतात. पाणी माती आणि इतर साहित्याला एकत्र करण्यासाठी वापरले जाते. गवत, तण मातीमध्ये मिसळून भिंती मजबूत करण्यासाठी, लाकूड छप्पर आणि इतर कामासाठी, खडक किंवा दगड भिंतीसाठी आधार आणि मजबूत करण्यासाठी, नैसर्गिक रंग मातीला रंग देण्यासाठी, डोर आणि खिडक्या घरासाठी प्रवेशद्वार आणि हवा खेळती राहण्यासाठी. फिनिशिंग मातीचे घर पूर्ण झाल्यावर त्यावर नैसर्गिक साहित्य वापरून फिनिशिंग करता येते. बांधकाम प्रक्रिया: माती तयार करणे, योग्य माती निवडून त्यात पाणी आणि गवत मिसळावे. भिंती बांधणे, तयार केलेल्या मातीचा वापर करून भिंती उभ्या कराव्यात. छप्पर बनवणे, लाकूड आणि गवताचा वापर करून छप्पर तयार करावे. डोर आणि खिडक्या बसवणे, आवश्यक ठिकाणी डोर आणि खिडक्या बसाव्यात. आणि फिनिशिंग, मातीचे घर पूर्ण झाल्यावर त्यावर नैसर्गिक साहित्य वापरून फिनिशिंग करता येते. अशा प्रकारे आपण उपक्रमामध्ये दिलेला दुसरा प्रश्न पूर्ण केला आहे. तिसरा प्रश्न आहे, तर हा प्रश्न सर्व विद्यार्थ्यांना गृहपाठासाठी आहे. शिक्षकांच्या मदतीने पृथ्वीगोलावरील किंवा नकाशावरील खंडाचे निरीक्षण करा व वहीत नोंदवा. आता सर्व शाळेमध्ये, आपल्या शाळेमध्ये पृथ्वीगोल असतो किंवा नकाशाचे विविध चार्ट असतात.
पृथ्वीगोलावर आपल्याला सोपे जाईल. त्या खंडाचे विविध खंड आहेत, त्या खंडाचे निरीक्षण करायचे आहे आणि त्यामध्ये कोणता फरक आहे, कोणते साम्य आहे त्याची नोंद आपल्या वहीमध्ये करायची आहे. शक्य असेल तर तुम्ही या प्रश्नाचे उत्तर 2 ते 3 वाक्यामध्ये कमेंट बॉक्समध्ये आठवणीने टाका. यानंतर आहे, हे तुम्हाला माहीत आहे का? पृथ्वीवर हिमयुग आणि आंतरहिमयुग असे कालखंड आलटून पालटून येत असतात. हिमयुगांमध्ये पृथ्वीचा बहुतांश पृष्ठभाग बर्फाच्छादित असतो आणि हवामान अतिशीत आणि शुष्क असते. समुद्रातील पाण्याची पातळी खूप खाली गेलेली असते, कारण पाण्याचा खूप मोठा हिस्सा बर्फामध्ये रूपांतरित झालेला असतो. आंतरहिमयुग म्हणजे दोन हिमयुगांच्या मधला कालखंड. आंतरहिमयुगामध्ये पृथ्वीच्या पृष्ठभागावरील बर्फ मोठ्या प्रमाणावर वितळते, समुद्रातील पाण्याची पातळी उंचावते, हवामान तुलनेने उबदार आणि आर्द्र असते. ज्या काळात पृथ्वीवरील पाणी प्रदेशांमध्ये हिमयुग होते, त्याच काळात आशिया आणि आफ्रिका या खंडातील काही प्रदेशांमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर पाऊस पडत होता. त्याचप्रमाणे इतरत्र आंतरहिमयुग असताना आशिया आणि आफ्रिका खंडातील त्या प्रदेशांमध्ये पावसाचे प्रमाण कमी झाले होते. कुशल मानवाच्या काळात म्हणजे साधारणतः 25 लाख वर्षापूर्वी हवामान अतिशीत आणि शुष्क होऊ लागले होते. आजच्या काळापासून मागे गेलो असता 18 लाख वर्ष ते 11,000 वर्षे या दरम्यानच्या कालावधीत हिमयुग आणि आंतरहिमयुग यांची चार प्रमुख आवर्ते होऊन गेली. पुराश्मयुग आणि मध्याश्मयुग या टप्प्यांमधील मानवी संस्कृतीचा इतिहास याच काळात घडला. सुमारे 11 वर्षापूर्वी शेवटच्या आवर्तातील हिमयुग संपून आंतरहिमयुगाची सुरुवात झाली. हवामान उबदार आणि आर्द्र होऊ लागले. शेतीची आणि नवाश्मयुगाची सुरुवातही त्याच सुमारास झाली. अशा प्रकारे वर्ग 5वी विषय परिसर अभ्यास भाग 2 प्रकरण 7वे निवारा ते गाव वसाहती या प्रकरणाचा संपूर्ण स्वाध्याय, कृती, उपक्रम माहीत आहे का तुम्हाला? या सर्वांचा अभ्यास या प्रकरणामध्ये आपण व्यवस्थित काळजीपूर्वक केला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.